उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रुप्याच्या ताटात दिवानी अक्षत, ओवाळणी थाटात घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रांगोळीने सजेल उंबरठा, पणत्याचा उजेड मिणमिणता. रांगोळीने सजेल उंबरठा, पणत्याचा उजेड मिणमिणता. नक्षीदार आकाश कंदील, नभात सरसर चढतील. नक्षीदार आकाश कंदील, नभात सरसर चढतील. ताई भाऊ जमतील, गप्पा गाणी करतील, प्रेमाच्या झरतील वर्षा सरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी.
ZedhaMarathicha दर्शकांना दिवाळीच्या मनापासून भरभरून शुभेच्छा. काय दिवाळीचा आनंद नुसता ओसंडून वाहतोय ना? अहो, महागाई, भविष्याची चिंता, बेरोजगारी हे नेहमीचेच विषय असतात. पण सणांचा महाराजा असलेल्या या दिवाळीत सर्वत्र आनंदाचा प्रकाश कसा थुईथुई नाचत असतो. आबालवृद्धांनाही दिवाळी हवी हवीशी वाटत असते. कोणी फराळात, कोणी फटाक्यात, कोणी खरेदीत, तर कोणी किल्ले, रांगोळी, दिव्यांची रोषणाई, कंदील याच्यामध्ये मग्न असतो. खरं की नाही? आमचे दर्शकही या सणाच्या बरोबर ZedhaMarathicha YouTube वाहिनीवरच्या हे गाणं ऐकण्यात नक्कीच मग्न होतील.
लाविते मी निरांजन तुळशीच्या पायापाशी, भाग्य घेऊन आली आज धनत्रयोदशी. आली दिवाळी दिवाळी पहाटेच्या त्या अंघोळी, घरोघरी जागविते माय मुले झोपलेली. घरोघरी दीप ज्योती वरसाचा मोठा सण, क्षणोक्षणी होते आई आज तुझी आठवण. चार वर्षा मागे होता हात तुझा अंगावरी, कधी नाही जाणवली हिवाळ्याची शिरशिरी. आज झोंबतो अंगाला पहाटेचा थंड वारा, कुठे मिळेल गाई तुझ्या मायेचा उबारा. तुझ्या विना आई घर सुने सुने से वाटते, आणि दिवाळीच्या दिवशी तुझी आठवण लाविते मी निरांजन. सासरीच्या या संसारी माहेराची आठवण, आठवती बाबा भाऊ आणि दारीच अंगण, अंगणात पारिजात कोण देई त्याला पाणी, दारी घालिते रांगोळी माझ्या वाचून का कोणी, लाविते मी निरांजन. आई तुझ्या पायापाशी घोटाळते माझे मन, जिथे उभे अंगणात तुळशीचे वृंदावन. दारापुढे लिंबावर साद घालतो कावळा, कोण येणार पाहुणा आतुरला जीव भोळा, लाविते मी निरांजन तुळशीच्या पायापाशी, भाग्य घेऊन आली आज धनत्रयोदशी, लाविते मी निरांजन.
ZedhaMarathicha या दिवाळी विशेष भागामध्ये जी गाणी सादर केली आहेत ती गाणी गायिका आसावरी बोधनकर जोशी आणि त्यांची सहकारी अभिरूपा यांनी सादर केली आहे. दिवाळीचा आनंद हा त्यांच्या गाण्यातून आपल्याला अनुभवायला मिळतोच. असाच आनंद आपण हा संपूर्ण कार्यक्रम बघून घेऊया. दीपावली हा मराठी सणांचा राजा म्हणून ओळखला जातो. कसं असतं, नवं पीक हाती आलेलं असतं, त्यामुळे शेतकरी किंवा बळीराजा हा सुखात असतो. नोकरदार वर्गाला बोनस किंवा काही भेटवस्तू किंवा भेट मिळालेली असते, आर्थिक लाभ झालेला असतो, त्यामुळे नोकरदारही खूप सुखात असतो. स्वाभाविकच घरामध्ये, मग तो ग्रामीण भागातला असो नाहीतर मराठी शहरातला असो, प्रत्येक ठिकाणी मराठी घरात हा आनंद ओसंडून वाहत असतो. आणि नेमका ह्या सगळ्या समृद्धीचा आपल्याला अधिकाधिक आनंद पुढील वर्षासाठी टिकवून ठेवण्यासाठी होत असतो. म्हणूनच दिवाळी हा आनंदाचा सण म्हणून म्हटला जातो.
देवापाशी मागेन एकच दान, भावाच्या यशाची चढो कमान, चढो कमान, चढो कमान. औक्ष असू दे बळकट, नको करू ताटा तूट. औक्ष असू दे बळकट, नको करू ताटा तूट. चंद्रज्योती हसणार, फिक्या फिक्या होणार, भावाविण अंधार दाटे उरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रुपयाच्या ताटात दिवाणी अक्षत, ओवाळणी थाटात घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी.
नंतरच्या पाडव्याने नवसंवत्सर म्हणजेच नवीन वर्ष सुरू होतो, नव्या वर्षाचा प्रारंभ होतो. नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, शांततेचं, आरोग्यदायी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरभराटीचं जावं या शुभेच्छा. तुमच्या सर्व मनोकामना येत्या वर्षात पूर्ण हो आणि तुमच्या प्रोत्साहनाने तुम्ही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्याने मराठी भाषेचा झेंडा असाच उंच उंच लहरत राहो या तुम्हाला आमच्याकडून भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
नवीन आले साल आजला, उजेड पडला नवा.
उजेड पडला नवा. दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा. नवीन आले साल आजला, उजेड पडला नवा, उजेड पडला नवा. दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा. आ घरी पाहुणे आले मामा, धरणीच्या घरी जसा चंद्रमा. घरी पाहुणे आले मामा, धरणीच्या घरी जसा चंद्रमा. अंधाराला ये उजाळा, थंड सुवासिक हवा, थंड सुवासिक हवा. दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा. नवीन आले साल आजला, उजेड पडला नवा, उजेड पडला नवा. दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा. दिव्या दिव्यांच्या लावून ओळी, करीन साजरी आज दिवाळी. दिव्या दिव्यांच्या लावून ओळी, करीन साजरी आज दिवाळी. आकाशी दिवा चढविला, आभाळा दे दुवा, आभाळा दे दुवा. दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा. नवीन आले साल आजला, उजेड पडला नवा, उजेड पडला नवा, दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा, दिवा लाविते दिवा.
नाही, ZedhaMarathicha हे यूट्यूब चॅनल मराठी भाषा आणि मराठी शाळा यांच्या संवर्धनासाठी, त्या टिकून राहाव्यात यासाठी प्रयत्नशील आहे. तुमचा पाठिंबा मिळाला, तुमचं प्रोत्साहन मिळालं, तुमचं पाठबळ मिळालं तर नक्कीच मराठी भाषा ही टिकून राहील, मराठी शाळा ह्या टिकून राहतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झेंडा मराठीचा असाच संपूर्ण सर्वत्र लहरत राहील, उंच उंच वर जाईल याची खात्री आम्हाला आहे, तुम्हालाही असणारच. त्यामुळे या दिवाळीत सर्वांनीच ZedhaMarathicha हे यूट्यूब चॅनल, ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.